पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि मुंबई महानगर प्रदेश लोखंड व पोलाद बाजार समितीचे संचालक मुकादम यांच्या वाढदिवसानिमित्त कळंबोली साईनगर येथील ससून हॉल मध्ये भव्य अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून मुकादम यांना शुभेच्छांचा वर्षाव केला राजकीय सामाजिक शैक्षणिक कला आणि क्रीडा या क्षेत्रातील अनेक दिग्गज आणि कार्यकर्ते या कार्यक्रमात सहभागी झाले होते वाढदिवस जनहिताचा एक भाग म्हणून एक हजाराहून अधिक महिलांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले कार्यक्रमात बोलताना बबनभाई मुकादम म्हणाले मी जनतेसाठी नेहमीच कार्यरत राहिलो आहे पक्षाने पुन्हा संधी दिल्यास माझे कार्यकर्तेच समोरच्यांचं डिपॉझिट जप्त करतील मी केलेली विकास कामे आणि जनतेचा विश्वास हीच माझी खरी ताकद आहे या कार्यक्रमातून जनतेशी असलेले बबनभाई मुकादम यांचे नाते अधिक दृढ झाले असून त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी बस फळ मिळाल्याचे चित्र दिसून आले सदस्य झाली दोन हजार चौदा ला सभापती झाली खरं म्हणजे माझ्या राजकारणाची सुरुवात दोन हजार सात पासून झाले मी ग्रामपंचायत सदस्य होतो भाताने या ठिकाणी तिथपासून नंतर आरक्षण कलंबोलीमध्ये पडलं ओबीसी महिला म्हणून पडली त्या ठिकाणी जिल्हा परिषदला साड्या अख्ख्या कळंबोलीने निवडून दिली त्यानंतर चौदाला सभापती झाली सतराला निवडणूक नगरपालिका आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी या ठिकाणी नगरपालिका आणली त्या नगर मार्फत मला या ठिकाणी भरघोस मताने निवडून दिलं जनतेने जनतेने निवडून द्यायचं कारण जे जिल्हा परिषदेला या ठिकाणी आपण काम केलं माझ्या मिसेसच्या माध्यमातून महिलांचे जे जे स्कीम असतील ड्रायविंग कोर्स असतील शिवन क्लास असतील सोसायट्यांना फेवर ब्लॉक लावणे असतील विविध कामं त्या ठिकाणी केली त्या कामाच्या भरोश्यावर मला सतराला पंधराशे मतांनी निवडून दिलं माझ्या विरोधात सोळा सतरा कॅन्डिडेट होते माझ्याबरोबर चार अजून कॅन्डि सदस्य होते तीन तीनशे चार चार सीने आले म्हणजे लोक जी बोलतात त्या कामाने आपण ग्राउंड लेवलची आम्ही दोन्ही माणसं या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूरच्या ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली परेशदाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगरपालिकेमार्फत करोडो रुपयाची कामं या ठिकाणी आणण्याचं काम केलं जनतेची कामं करणं हेच आमचं आद्य कर्तव्य आहे जनता ही जनार्दन आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आहोत जनतेसाठी आम्ही काय करू शकतो ती आमच्या आईवडिलांची शिकवण या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे खरोखरच सांगतो महिलांचा त्याड्यामोर एवढा प्रेम आहे एका आवाजात पाचशे महिला दाखवून जमवण्याची ताकद आहे मी माझ्या यंग जनरेशन असेल ज्येष्ठ नागरिक असतील माझ्या लोकांना बोलवणं एक आवाज केला तर दोन दोन चारशे जेंट्स लोक अशीच येतात पत्रकार या ठिकाणी तुम्ही आहात कलंबोलीमध्ये शैलेश भाई तुम्ही बघता सुनील आमचे गाववाले पत्रकार आहेत या ठिकाणी आम्ही जे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी आम्ही आमच्या नातवांकर सुनांकड कर, न बघता जनता हीच आमची जनार्दन आहे या ठिकाणी बरेचसे उपक्रम राबवतो आम्ही दिवाळी पाठ करतो कुंकूचे कार्यक्रम करतो जे जनतेला अपेक्षित आहेत ते कार्यक्रम नेहमी करत असतो आज मोठा जून महिना निघाला पावसाचे दिवस निघाले मग आम्ही चर्चा केली कार्यकर्त्यांशी काय ठेवायचं काय ठेवायचं तर आपल्याला काहीतरी देणं लागतो म्हणून छत्री वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद या माझ्या कळंबोलीच्या जनतेने दिलेला आहे खरोखरच मी माझं भाग्य समजतो हजार छत्र्या या ठिकाणी दिल्यात आम्ही क्वांटिटी सांगितली म्हणून विचार या ठिकाणी महिलांसाठी मॅडम नेहमीच पुढे अग्रेसर असते साड्या असेल त्यांना काय आत्ताच मागच्या महिन्यात दीडशे दोनशे महिलांना ब्युटी पार्लरचे कोर्सेस या ठिकाणी जिल्हा परिषद असताना ड्रायविंग ड्रायव्हिंग शिकवलं त्या ठिकाणी ड्रायव्हिंगचं लायसन्स त्या ठिकाणी आत्ता काही काळानंतर शिवंडलाचे कोर्सेस चालू होणार आहेत या अशा जनउपयोगी कार्य करण्यात आमचा हातकंडा आहे कारण का जनता आम्हाला प्रतिसाद देते म्हणून आम्हाला काम करण्याची गती मिळते ते तिकीट वाटपाच्या बाबतीत एवढा मोठा नाही आहे मी आता सांगणं भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे जे वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे आम्ही मागतो तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री होतात परत मुख्यमंत्री होतात त्यांच्या कामाच्या जीवन होतात आपलं काम त्यांच्यापर्यंत पोहोचेल तर ते न्याय आपल्याला देतील त्याप्रमाणे करतील तुमचा राहिला विषय विरोधकांची डिपॉझिट जप्त होते माझी पब्लिकच डिपॉझिट जप्त करणार आहे आम्हाला जायची गरज नाही हर एक सोसायटी सोसायटीवाल्यांनी आज गेटवरती बॅनर लावले त्यावरून आपल्याला दिसतंय का आमच्यावरचं प्रेम किती खरोखरच या ठिकाणी गेली तीन तास उभाय कंबर दुखली मोडली तरी चालेल पण जनतेचा आशीर्वाद स्वीकारल्याशिवाय आम्ही गी। गप्प बसणार नाही गी। साहेब अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस झाला फलटणमध्ये काही रस्ते गेलेत का सात्यामध्ये काही रस्ते गेलेत का आपल्या या आपल्या सगळ्या पंचक्रेत आजूबाजूच्या पंच पण पर वृष्टी जलवृष्टी एवढी झाली एकशे त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस हो। नशीब आपला दोन हजार पाचचा पाऊस होता तरी पण आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी कटेकर साहेब असतील आयुक्त साहेब असतील गणेश देशमुख आमचे गुरु आहेत त्यांना सांगून या ठिकाणी तीन तीन चार चार मोठे मोठे पंप लावले या ठिकाणी आम्ही स्वतः परेश शेठ साहेबांना घेऊन या ठिकाणी पाहणी केली गटराची कनेक्टिव्हिटी पोहोचली पाहिजे कॉन्ट्रॅक्टरला घेऊन केले हे के सगळ्या ठिकाणी अधिकार त्याने घेऊन केली या ठिकाणचे आमचे अध्यक्ष अमर पाटील असतील रवी शेट असतील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची टीम या ठिकाणी अवरात्र जनतेसाठी जे जनता घराघरात पाणी गेलं म्हणजे आमच्या घरात गेला ही आम्ही त्यांना आम्ही लक्ष देऊन असतो राहिली गोष्ट या धारण तलावाच्या बाबतीत आम्ही या टेंडरसाठी मागच्या टेंडरमध्ये गडबड झाली काहीतरी कायद्यामध्ये बदल झाला आणि आता तो टेंडर फ्लॅश झालाय पण पुढच्या पावसाळ्यात कलम बोली थेंब सुद्धा पाणी राहायचं नाही आता सुद्धा राहणार नाही त्याची बंदोबस्त महापालिकेने आमदार साहेबांनी केली एका पुरुषाच्या मागे महिलेचा हात असतो पण आमच्या दोघांचा एकामेकाला हात असतो बायकोचा बायकोचा हात असतो आम्ही दोघं जण सकाळी निघलो तर जनतेला अपेक्षित असतं दोन्ही आमच्या कार्यक्रमामध्ये जा मी एकटा गेलो काही कुठे गेली काही एकटी गेली दादा कुठे गेले म्हणजे लोकांना अपेक्षित आमच्या दोघांची असते त्यामुळे मी हिला पावडर लावायला माझ्या गाडी जाणतो पण वेलावर मी पोचतो गोष्टी <laughs> आरक्षण आमच्या हातात नाही आहे भाई आरक्षण पडेल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ ते निर्णय घेतील आम्ही सक्षम आहोत आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या महापालिकेचे कारभार केला इथे असून सुद्धा माझी ग्रामपंचय भारतीय जनता पार्टीचे आजूबाजूचे ग्रामपंचय भारतीय जनता पार्टीचे तिथले सगळे सरपंच मला घेतल्याशिवाय मला विचारल्याशिवाय तुम्हाला तर माहिती आहे कमीत कमी भाई म्हणून आग मारतात आणि माझा ओपिनियन घेतल्याशिवाय पुढचं काम करत नाही कशात पण निवडणूक आमदार साहेबांच्या महेश बाली असतील महे आणि आमदार प्रशांत असतील यांच्या माध्यमातून निधी देते तुम्ही बघितलं मातान आजुलीवर काय परिस्थिती होती त्या ठिकाणी सात कोटी काम आता पाच कोटीचा पूर्ण झाला पावसामुळे दोन कोटी तर आहे ते सुद्धा आम्ही बाली साहेबांच्या कानावर घेतलं आणि सुसज्ज रोड सुंदर रोड असं बनवलेलं आहे काम करतील ते पुढे जातील आम्ही दोघं काम करतो म्हणून जनते बरोबर माझ्या सुनांनी माझ्या मुलांनी आमच्या पावला पाऊल ठेवावं आणि लोक आपोआप आप डोक्यावर बसवतील आम्ही सांगून काय आम्ही घराण्याशाही भारतीय जनता पार्टीत चालत नाही जो काम करेल तो पुढे येईल दरवर्षी असाच होते घडी अशीच तर निवड आमची नक्कीच होईल हे सत्कार्य नेहमीच घडेल आमचा असणाऱ्या आमच्या आणि माझी जी, जी महिला आघाडी आहे कळंबलीतली नारी शक्तीचा बुलंद आवाज जो आपण म्हणतो तो माझ्या पाठीशी आहे आणि तो आवाज जर माझ्या पाठीशी सदैव राहिला तर नक्की आम्ही काम करायला यशस्वी नेहमीच राहू आणि त्यांनी साथ दिली तर आम्ही हात नेहमीच देऊ आणि आज तुम्ही मुकादम साहेबांच्याबद्दल एवढं काही विचारलं तुमचाही मी आभार व्यक्त करते परमेश्वराला एकच विनंती करते का दोघांनी एकरूप काम करावं आणि शेवटपर्यंत एकत्र राहून समाजाची सेवा करावी एवढीच विनंती करते लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी सिटी नेटवर्क युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका